veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
शाळेच्या वेळेत बस सुरू करण्याची मागणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडून होत आहे. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर हे ठिकाण तालुक्याचं असल्यानं कॉलेज, ITI, महाविद्यालय तसेच जिल्हा परिषद असून येनस, टोगलाबाद, राजुरा, कानस या गावातील विद्यार्थी हे शिक्षण घेण्यासाठी नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी येतात. शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची शाळेच्या वेळेत बस नसल्यामुळे गैरसोय होत आहे. शाळा भरण्याच्या व सुटण्याच्या वेळेत राज्य परिवहन मंडळाची बस वेळेवर येत नसल्यामुळे पालक व विद्यार्थ्यांचं शैक्षणिक व आर्थिक मानसिक नुकसान होत आहे. त्यामुळे टोलाबाद, राजुरा, येण्यास, कानस, बोरी, किरजवळा ह्या गावातील विद्यार्थी ये जा करतो. परंतु अमरावती मोखड सावनेर ते बोरी ही बस सकाळी 10 वाजता, सायंकाळी 5 वाजता करण्याची मागणी पालका व विद्यार्थ्यांकडून होत आहे. शाळा भरण्याच्या व सुटण्याच्या वेळेत राज्य परिवहन महामंडळाची बस नसल्याने विद्यार्थ्यांना खाजगी वाहनानं प्रवास करून मोठी कसरत करावी लागते आहे. कधीकधी तर त्यांना पायपीट करावी लागते. तेव्हा विद्यार्थ्यांकडून व पालकांकडून बस वेळेवर येण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. प्रतिनिधी प्रदीप रघुते, ENS, Nandgaon Khandeshwar.
माझे नाव वंशिका प्रदीपराव रघुते. मी वर्ग आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव रामराव भोयर विद्यालय. आज आमची बोरी अमरावती ही गाडी सकाळची 10 आणि 11 वाजता येतात. आम्हाला 4 वाजता पण येतात, पण आम्हाला आमचे पिरियड, दोन पिरियड ऑफ जातात आणि मला 5ची बस हवी अशी सगळ्या विद्यार्थीकडून अपेक्षा करू.
अपेक्षा करतो.